छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या शिवद्रोही प्रशांत कोरटकर छत्रपती श्री उदयन महाराज भोसले आणि छत्रपती श्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याबद्दल अवमानकारक ट्विट करणाऱ्या किरण माने तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक आग्रा सुटकेबद्दल चुकीचे बोलणाऱ्या शिवद्रोही राहुल सोलापूरकर या सर्व शिवद्रोही विकृतीचा श्री शिवप्रतिष्ठान युवा तर्फे निषेध व्यक्त करण्यात आला अशा छत्रपती शिवाजी महाराज सर्वच महापुरुष देव देवदेवता क्रांतिकारक यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात कडक कायदा करण्यात यावा तसेच अशा विकृतीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान तर्फे करण्यात आली जर सरकारने याचा बंदोबस्त नाही केला तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आपल्या पद्धतीने अशा विकृतांच्यावर कारवाई करेल असा इशारा देण्यात आला तसेच या प्रश्नी कोरटकरवर कारवाई झाली नाही तर त्याला पावनखिंड येथे आणून त्याला काळे फसून त्याचे कपडे फाडून दिंड काढण्यात येईल छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा जय जयकार आणि कोरटकर राहुल्या सोलापूरकर किरण्या माने याच्या निषेधाच्या घोषणेने परिसर धना के नोंद केला यावेळी देवा गायकवाड सुरेंद्र इंगळे सचिन मोहिते रणजित चव्हाण दिगंबर साळुंके प्रदीप पाटील भारतराव बर्गे पप्पू कळेकर पैलवान मोहन शिंदे राकेश दडनावर संदीप जाधव अमोल बोळाज अजिंक्य बोळाज संदीप माळी जयदीप सदामते रामभाऊ जाधव संतोष गुजर आनंदराव चव्हाण अरुण बाबर संतोष माने संदीप धगीकर प्रतीक पाटील आकाश शिंदे अभि कावडे अर्जुन गोसावी राजू जाधव स्वप्निल लोगडे विक्रम यादव सत्यजित संगपाळ सत्यजित सावंत सागर खंडागळे आणि शेकडो युवा सहकारी शिवभक्त उपस्थित होते घेऊन व्यक्ती विकृती त्याने जो फोन केला आणि त्या संभाषणामध्ये छत्रपती शिवरायांच्याबद्दल दररोज छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल जो आव्हानकारक ते बोलले त्या पशा कोरटकरवरती कारवाई व्हायला पाहिजे कारण ही वृत्ती कुठंतर ठेचली पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षा वर्षामध्ये अनेक असल्या विकृतींनी स्वतःचं वी शोखलेलं आहे आणि याच्यावरती कडक कारवाई झाली नाही आत्तापर्यंत म्हणून ही प्रवृत्ती वाढत चालली आहे आणि हे समाजामध्ये परत पसरले माझे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे या कोरटकरला भेड्या ठोकून त्या पावनखिंडीमध्ये ने आणि त्या ठिकाणी याला शिक्षा द्या आणि एक आदर्श शिक्षा असल्या अवमान करणाऱ्यांच्या विरोधात जी कारवाई महाराष्ट्र शासन करतं ही एक कारवाई तुम्ही याच्यावरती करा कारण गेल्या काही दिवसामध्ये त्या राहुल्या सोलाव कुरकरने जे स्टेटमेंट दिलं महाराजांच्याबद्दल त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आंदोलनं झाली सगळ्या संघटना रस्त्यावरती उतरल्या त्या संदर्भामध्ये त्याच्यावरती कुठली कारवाई अजून झालेली नाही त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज व शिवेंद्र बाबा भोसले यांच्याबद्दल ज्या छोट्या मोठ्या त्या चित्रपट किंवा मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या किरण्या माने यानं जे स्टेटमेंट दिलं एक ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे त्या महाराजांच्याबद्दल गांधीर ट्विट केलं तर छत्रपती उदयन महाराज यांनी मागच्याच वर्षी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय असताना असतानासुद्धा त्या सुधांशी त्रिवेदीवरती ॲक्शन घेतली त्यांच्यावरती आवाज उठवला राज्यपाल काही चुकीचं बोलले अवमान केला त्यांच्या विरोधात महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवभक्तांना एकत्र करून वेगवेगळ्या विचारांच्या संघटनांना एकत्र करून रायगडवरती मोठं आंदोलन केलं या सोलापूरकरबद्दल सोलापूरकरबद्दलचे स्टेटमेंट दिलं असं असताना सुद्धा तुम्ही लाचारी सोडा अशा पद्धतीचं घाणेरडं ट्विट यांनी केलेलं आहे किरण त्यामुळे तू कुठल्या शुद्धीत असताना ट्विट केले की नाही के मला माहीत नाही मात्र हे जे राहुल सोलापूरकर आहे हा किरण आहे हा जो परटकर आहे यांच्यावरती सरकारने कारवाई करावी नसेल तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल त्याचबरोबर ह्या कोरटकराला पावनखिंडमध्ये ने त्या पावनखिंडमध्ये नेऊन त्याचे कपडे काढून त्याची तिथं ते धिंड काढणे ज्या बाबासाहेब पुरंदरांनी विनादराव बेडेकरांनी पांडुरंगराव बलकोडे आणि सगळा इतिहास घरोघरी पोचवला हो आहे मात्र त्याच या महाराष्ट्रामध्ये अशा व्यक्ती जर महाराजांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असेल त्यांचा अवमान करत असेल तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान हे सण कर, कर, का आज काय आज आपण प्राथमिक त्या कोरटकर राहुल सोलापूरकर आणि सोला विरोधात आपण जे आंदोलन केलं किरण मानेजी विरोधात हे प्राथमिक आंदोलन आहे सरकारला आम्ही आज मागणी करतो हे जर आंदोलन ही जर मागणी आमची पूर्ण नाही झाली ना त्याच्यावर कडक कारवाई जर झाली नाही तर पुढचं आंदोलन आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये करू सांगलीमध्ये सगळ्या सांगलीतील शिवभक्तांना एकत्र करून मोठं आंदोलन करून यामध्ये सांगली बंद करून आम्हाला मोर्चा काढावा लागेल कारण ही वृत्ती थांबणार नाही आम्ही समाजामध्ये कोण छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती टीका करतो आहे त्याच्यावरती मग प्रतिक्रिया कोण देणार हे ठरते का जर समजा एखाद्या ब्राह्मण समाजातील व्यक्तीने टीका केली तर मग काही संघटना ब्राह्मणविरोधी उतरणार भाजपच्या व्यक्तीनं केली तर काँग्रेसवाले आंदोलन करणार काँग्रेसच्या व्यक्तीनं केली तर भाजपवाले आंदोलन करणार किंवा एखाद्या मुसलमानानं केलं तर आमच्या संघटना कुठल्या आंदोलन करणार अशा पद्धतीची पद्धत न ठेवता छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचे त्यामुळं कुठल्याही समाजातील व्यक्ती कुठल्याही संघटनेचा पक्षाचा व्यक्ती जर महाराजांचा अवमान करत असेल तर त्याची जात धर्म पक्ष न बघता त्याच्यावरती हे आंदोलन करून त्याला शिक्षा दिली पाहिजे असं मी सगळ्यांना आवाहन करतो